खाद्यपदार्थांसारखा जर उद्योग तुम्ही बिझनेस घरात बसून केला तर उत्तम पैशाचा सोर्स म्हणजे उत्तम इन्कम सोर्स हा जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. खाद्यपदार्थाचा बिझनेस जो आहे तो घरामध्ये बसून जर तुम्ही केला तर तुम्हाला जागेचा जो प्रश्न आहे तो तुमचा सुटत आहे. जर तुम्ही उत्तम गृहिणी असाल, म्हणजे तुम्ही पदार्थांमध्ये एक नंबर असाल, तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला येते, ती जर तुम्हाला जगाच्या बाजारामध्ये प्रेझेंट करायची असेल तर ऑनलाईन बिझनेस हा खूप एक नंबरला आहे. त्यामध्ये जर तुम्हाला त्याचं मार्केटिंग कुठं करायचं हे जर समजत नसेल तर इंस्टाग्राम हा खूप चांगला पर्याय आहे, तिथे तुम्ही त्याची मार्केटिंग करू शकता. आपल्या खाद्यपदार्थांचे रोज व्हिडिओ टाकायचे. रोज व्हिडिओ टाकले तर काय होतात, लोक आकर्षित होतात. चांगल्या चांगल्या पोस्ट टाकायच्या, व्हिडिओ टाकायचे. त्याने काय होतं, ज्या वर्किंग वुमन आहेत ज्यांना खाद्यपदार्थ घर घरगुती बनवलेले खाद्यपदार्थ त्यांच्या मुलाबाळांना किंवा परिवारासाठी हवे आहे, त्या काय करतात, या अशा लोकांच्या शोधामध्ये असतात का कोण आहे जे आपल्याला घरातून मस्तपैकी पदार्थ बनवून आपल्याला रेडी घरी भेटतील, तर अशा लोकांच्या शोधामध्ये असतात. जर तुम्ही गृहिणी असाल तर तुमच्याकडे खाद्यपदार्थांचा बिझनेस हा तुम्ही करू शकता. लोकल मार्केटमध्ये आपण जरी बघितलं तरी बरेच जे आहे मेथीचे लाडू आहे किंवा रवा लाडू आहे किंवा बऱ्याच चकली आहे, वेफर्स आहे, शंकरपाळे आहे, अशा गोष्टी ज्या आहेत त्या बाराही महिने खाणारे लोक आहे. कारण बिस्किट वगैरे बाहेरच्या गोष्टी लहान मुलांना हल्ली लोक द्यायचं टाळतात. तर ह्या खाद्यपदार्थांची तुम्ही छोटी छोटी पॅकिंग करून, एक किलोची पॅकिंग आहे, अर्धा किलोची पॅकिंग आहे, अशी करून जर तुम्ही घरातूनच ऑनलाईन बिझनेस केला तर मला असं वाटतं का उत्तम तुम्हाला पैशाचा सोर्स, उत्तम इन्कम सोर्स या तुम्हाला खाद्यपदार्थातून मिळणार आहे. सुरुवातीला कोणीच आपल्याला माहिती सांगत नाही का हा जो बिझनेस आहे उभा करताना कसा करायचा, काय करायचा. तर त्यासाठी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मी सांगेलच. परंतु हा बिझनेस उभा करत असताना काय करायचं आहे, लिस्ट तयार करायची. खाद्यपदार्थ अगोदर काय करायचे आहे, प्रेझेंट करायचे आहे. तुम्हाला जे जे पदार्थ येतात ते छोटे छोट्या क्वांटिटीमध्ये बनवून त्याच्या पोस्ट शेअर करायच्या आहे. इंस्टाग्रामवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती म्हणा किंवा फेसबुकवरती म्हणा, आणखी दुसऱ्या साईटवरती तुम्ही त्या अपलोड करू शकता. आणि त्यामार्फत तुम्हाला जेव्हा त्यांच्या ऑर्डर येतील त्यावेळेस कस्टमरला सांगायचं आहे का मी आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला ऑर्डर मिळेल किंवा चार ते सहा दिवसामध्ये ऑर्डर मिळेल, बनवून मिळेल. कारण फ्रेश आपण बनवून देणार असतो त्यांना, बरोबर आहे की नाही? हां, तर मग त्याच्यासाठी काय करायचं आहे, ऑर्डर अगोदर घ्यायच्या, त्याप्रमाणे आपण सामान किराणा जो आहे, जे सामान आपल्याला लागतं, ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या वस्तू ज्या आहेत त्या घेऊन यायच्या आणि त्या पद्धतीने तुम्ही बनवून त्याची पॅकिंग करून त्याची आरामात तुम्ही सेलिंग करू शकता. जर तुम्हाला असं वाटलं तर त्याच्यापेक्षा जास्त आपण बनवून ठेवू आणि मग आपल्याला ऑर्डर येतील आणि त्याप्रमाणे आपण ते पदार्थ विकू, तर तुम्ही तसं देखील करू शकता. कारण खाद्यपदार्थ किती जरी नाही म्हटलं, चकली आहे, चिवडा आहे, लाडू आहे, हे महिना दीड महिना काही खराब होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते बनवून जरी ठेवले आणि त्या पद्धतीने तुम्ही सेल केले तरी देखील ते तुम्हाला परवडतील. आणि खाद्यपदार्थ हा एक उत्तम असा इन्कम सोर्स आहे, कारण खूप लेडीज ज्या आहेत त्या बाहेर वर्किंग वुमन असतात, त्या बाहेर जात असतात आणि परिवारासाठी काहीतरी आपल्याला मुलाबाळांसाठी घरातलं मिळावं, घरच्यासारखं मिळालं यासाठी त्यांचा कुठेतरी खटाटोप चालू असतो. त्याच्यामुळे जर तुम्ही असे व्हिडिओ टाकले साध्या सरळ भाषेमध्ये तर त्या आकर्षित होतात आणि त्या तुम्हाला ऑर्डर देतात आणि त्यांनाही तुमचीही इन्कम होते आणि त्यांच्या परिवाराला परिवारासाठी सुद्धा त्यांना चांगला उत्तम आहार जो आहे, उत्तम खाद्यपदार्थ जे आहे ते मिळत असतात. तर विचार करायला काही हरकत नाहीये. बाकी तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल काही गोष्टींची माहिती हवी असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला सविस्तर माहिती देईल.
चोकर वगैरे घातला आहे. ब्लाऊज मी माझ्या सासूबाईंकडनं माझ्या टेलरिंग काम मराठीमध्ये बरं त्यांचा त्यांना शिकवलेलं. त्यांचा ड्रेस घातल्यानंतर.